तर नमस्कार, म्हणजे मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालचा जो व्हिडिओ होता तो मी तुम्हाला टाकला होता, म्हणजे आपण पार्ट वन आणि पार्ट टू असा व्हिडिओ बनवणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण यात्रेचा फर्स्ट डे होता ते दाखवलं होतं आणि आज फळ आहे, तर त्यानिमित्त आता रेडी झाली आणि गावात चालली आहे.
साईड साईड नको नको राहू दे राहू दे.
तर आज जायचं आहे, सकाळपासून तमाशा असतो, रात्री छबिना असतात, लहान मुलांचे खेळ वगैरे असतात, असे सगळे प्रोग्राम असतात.
काढा मी.
आणि आता आम्ही पटकन थोडा उशीर झालेला आहे, पण तरी पण आता आम्ही आमच्या फॅमिलीसोबत खाली देवळामध्ये चाललेलो आहे. तर आता जायचं आणि फडामध्ये <laughs> थोडंसं बघूया यात्रेमध्ये काय काय आहे ते. तर let's go, चला जाऊया. तर इथे बघा माझा आपला छोटा आणि लाडका सबस्क्रायबर आहे सोहम. तर आता सोहमला घेऊन मी चालली आहे मंदिरामध्ये. तर दादा वगैरे गाडी घेऊन येतात पाठीमागून, तोपर्यंत म्हटलं चला चालत जाऊया. आणि इकडे बघा काय करतात, हे आमची आडावरची विहीर आहे, त्या विहिरीत पाणी किती आहे ते बघतात. आणि आता गावात जाऊया आणि बघूया. फारसं असं आता प्रोग्राम वगैरे संपलेले असतात आणि थोडंसं फड वगैरे चालू असतो, तर आता ते बघूया काय काय चालू आहे किंवा. आणि आता गावाला थोडी थंडी पण आहे, दोन दिवस झाले यात्रेनिमित्त आलोय पण थंडी खूप आहे गावी पण. आणि आई वगैरे पण ह्या आता काल आलते, त्यामुळे आज काय आई वगैरे आले नाही आहेत. दादा येत आहेत पाठीमागून आणि आत्या पण येणार आहे. तर आता जायचं आहे. आणि इकडे सोहम वगैरे पण आलाय. तनिष्का आता आधीच गायब झाली आहे ती माहीत नाही. तर आता या ठिकाणी बघा ही गावामध्ये आता बैलजोडी आहे आणि ही बघा आता बैलगाडी, ही बैलगाडी आहे आणि तिकडे बैल आहेत बांधलेले शेतामध्ये आणि ज्वारी छान आली आहे. तर आता इकडे बघा अशी बैलगाडी पाहायला मिळत नाही खरं तर शक्यतो, तर आता कुठे तरी नामशेष होत चाललेल्या आहेत बैलगाडी, तर आता क्वचित पाहायला मिळते. आणि आता खाली जायचं आहे आपण. तर इकडे बघा हे सगळे एन्जॉय करतात, मज्जा करतात. आता चाललोय गावामध्ये आम्ही, खाली दादांची वाट बघतोय. हा बघा इकडे आमचा हा कॅनल आहे आणि हा आमचं खाली गाव आहे पूर्ण. त्या ह्या कॅनलवरती आम्ही गोदडी कपडे वगैरे धुवायला येतो इकडे. तर आता हे मंदिर आहे, काल किती खूप गर्दी होती आणि इकडे जे आहे ते पूर्ण यात्रा भरलेली आहे.
आणि
आणि आता मंदिरात आम्ही दर्शन घेऊन येतो. तर हे आमचं ग्रामदैवत आहे.
डॅडी, माझा पण एक करा.
तर खाली मंदिरामध्ये आता दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर बाहेर बघा इकडे सर्वत्र दर-, दुकानं वगैरे लागलेली आहेत. अ, खेळण्याची असतील किंवा बाकी ज्या वस्तू आहेत त्या सगळ्याच वस्तूंची दुकानं लागलेली आहेत. तिकडे बघा, अ, खूप सगळ्या वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर आता थोडीफार शॉपिंग आम्हीही करतोय. तर ताई पण आली आहे. तर सर्वात आधी आम्ही दोघींनी मंचुरियन खाऊन घेतलेलं आहे. तर, अ, थोडंसं मंचुरियन वगैरे खाल्लं आहे आणि त्यानंतर बाकीची शॉपिंग करणार आहे आम्ही. पेटपूजा केल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला बघा, अगदी पूर्वीपासून खेळला जाणारा खेळ म्हणजे अगदी कुस्ती हा प्रकार आहे आणि तो आमच्या गावी यात्रेला भरवला जातो. आणि हा एक मर्दानी खेळ आहे, अ, जो दोघांमध्ये खेळला जातो. तर त्याच्यामध्ये डाव चपळता असेल किंवा निर्णय क्षमता अशा गोष्टींमध्ये हा खेळ असतो मला वाटतं.
रुपये.
आणि अतिशय सुंदर पद्धतीने ह्या ठिकाणी हा खेळ खेळला जातो.
मला गावच्या पट्ट्याचं वर्णन करू द्या. हलगीवाले जरा गोरा गुंटा लढतोय या गावचा असलेला आणि मानाचा तुरा. टाळ्यांच्या गजरात जरा स्वागत करा. पृथ्वीराज मोळची आठवण आली का सर्वांना? वडील स्वतः पैलवान आहेत, आजोबा पैलवान आहेत. वसा वारसा झोपणारी मंडळी आज पुत्र लढतोय पा चिखलगावच्या मैदानात. हो अद्याप नाही, टाळ्या पाहिजे होत्या सर्व. जरा माग सारखा पैलवान मंडळी. हा
सूरज, गडबड होती गडबड. तुम्ही खुर्चीवरती आहात, तुम्ही खुर्ची आहे इथं मध्ये घ्या बरोबर.
बोला सूरज गोळ उतरवली ठरल्याप्रमाणे चालू करा कुस्ती. हो काय डाक लावले आणि छातीचा बोजा मानावर. टाळ्या करा की मंडळी जरा. संपलेल्या कुस्तीमध्ये सुमित दोंडे या गावचा असलेला आणि मानाचा तुरा विजय झाला. टाळ्यांच्या गजरात जरा स्वागत करा. हलगीवाले वाजवा की आता हलगीवाले. काय कुस्ती झाली हो. डीजेवाले जरा फक्त आवाज कमी करा, बेस थोडा ठेवा. बोललं की डायरेक्ट कांटाळीच बसती. हा थोडस हा
सल्लागार मंडळी, सल्लागार मंडळी, हो सल्लागार मंडळी, हे बघा, हे इथं जास्त बघा उभे. जरा हे पलवान सरा की मागे, सरा मागे, बसा खाली.
सुमितला बक्षीस द्या. खरं तर
सोम, काय रे रोज लेझर लाईट घेतो? दाखव जरा. तर ही गाडी जी आहे ती मी आता चांगली आहे, मस्त आहे. ही एक दे. आणि हे मी घेतलेली आहे आमच्या पांड्यासाठी, कारण की उद्या जाणार आहे मी माहेरी. आणि इकडे सगळे शॉप वगैरे लागलेले आहेत. हा दे ना, दे, बांधून ठेव चांगलं. तर अशा पद्धतीने असते आमच्या गावची यात्रा. खूप सारी मजा असते आणि खूप सारे एन्जॉय पण केलं आहे आम्ही, लहान मुलांनी पण मज्जा केलेली आहे. आणि आता वेळ झालेली आहे घरी जायची. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा, त्याचसोबत ह्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजनसुद्धा केलं जातं दरवर्षी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.